विदर्भाची कुलस्वामिनी असलेल्या अमरावतीच्या अंबादेवी मंदिरात आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात. विदर्भाची कुलस्वामिनी असलेल्या अमरावतीच्या अंबादेवी मंदिरात आज तीन ऑक्टोबर गुरुवार रोजी सकाळपासून शारदीय नवरात्री उत्सवाला सुरुवात झाली आहे. या अंबादेवीला विदर्भाचे कुलदैवत म्हणून संबोधले जाते. विदर्भातील प्राचीन शहर असलेल्या अमरावती शहराची पौराणिकदृष्ट्या ओळख आहे. कौंडण्यपूर येथील विदर्भ राज्य करणाऱ्या भीष्मक राजाने आपली सुकन्या रुक्मिणीचा विवाह शिशुपालाशी ठरवला होता. तो तिला अमान्य होता. तिने श्रीकृष्णाला आपली इच्छा कळवताच श्रीकृष्णाने कौंडण्यपूर येथे येऊन माता रुक्मिणीचे हरण केले व याच अमरावतीच्या अंबादेवी मंदिरात आणून अंबादेवी मंदिरात भगवान श्रीकृष्णाने रुक्मिणीशी विवाह केल्याची आख्यायिका आहे. श्रीकृष्ण काळापासून हे मंदिर अस्तित्वात असून आजही अमरावती शहरातील तिचं स्थान जागृत समजले जाते. याच अंबादेवीला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची सुद्धा पत्रिका आली होती. याच अंबादेवी संस्थानमध्ये आता नऊ दिवस नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून हजारो भाविक अंबादेवीच्या दर्शनासाठी रांगा लावतात. अंबादेवी संस्थाचा संपूर्ण परिसर हा भक्तिमय झाला असून नऊ दिवस या परिसरामध्ये यात्रेचे सुद्धा स्वरूप येत असते.
अंबा मातेच्या मंदिराचं ऐतिहासिक महत्त्व आम्ही सर्व विदर्भवासीच नव्हे तर संपूर्ण देशवासी जाणत असतो. आपण विदर्भाची कुलस्वामिनी म्हणून ओळखल्या जाणारी ही अंबा माता ही महाभारत काळामध्ये रुक्मिणीचे पिता राजा भीष्मक जे विदर्भ प्रदेशाचे राजा होते आणि त्यांची अमरावतीजवळील पस्तीस किलोमीटर अंतरावर असलेलं आज आपण ज्याला कौंडिन्यपूर म्हणून ओळखतो ते जो महाभारत काळामध्ये कुंडिनपूर म्हणून ओळखलं जायचं. गुरुचरित्र गुरुचरित्र आणि अन्य अनेक ग्रंथांमध्ये असा उल्लेख आहे. तर त्या राजा भीष्मकांची कुलदेवता ही श्री अंबादेवी होती आणि मग त्यांनी जो ठरवला होता रुक्मिणीचा विवाह, तो नियोजित विवाह माता रुक्मिणींना मंजूर नव्हता. त्याच्यामुळे मग त्यांनी भगवान श्रीकृष्णाची एका सुधन्वा नावाच्या ब्राह्मणाच्या मार्फत संपर्क करून आणि मग मी मनाने तुम्हाला वरलेलं आहे, तुम्ही इथे यावं आणि माझं पाणीग्रहण करून घेऊन जावं असाच निरोप दिला. आणि मग त्यानंतर माता रुक्मिणीबा वडिलांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी म्हणून इथे कुलदेवतेच्या दर्शना आली. भगवान श्रीकृष्ण इथे नियोजित कार्यक्रम ठरल्याप्रमाणे इथे आलेले होते आणि मग त्यांनी या मंदिराच्या देवीच्या साक्षीने इथे रुक्मिणीचं पाणीग्रहण केलं. रुक्मिणीची विवाह त्यांचा संपन्न झाला. श्रीमद भागवताच्या अनेक आणि अनेक पौराणिक ग्रंथांमध्ये अशी सुस्पष्ट नोंद आहे. ही अंबादेवी जी आहे ती आज तागायत आणि आजच्याही काळामध्ये विदर्भाची कुलदेवता म्हणून ओळखल्या जाते.
सात दिवस
येणाऱ्या नऊ दिवसांमध्ये आज जशी आपण पाहतोय की विधी विधिवत घटस्थापना झालेली आहे, देवीला महाअभिषेक झालेला आहे, त्याच्यानंतर विधिवत घटस्थापना झालेली आहे. उद्यापासून रोज सकाळी पाच वाजता घट घटाची पूजा होत जाईल. त्याच्यानंतर पंचमीला ललिता पंचमीचा एक सुवासिनी भोजनांचा कार्यक्रम असतो, सुवासिनी पूजन त्या दिवशी केलं जात असतं. त्याचप्रमाणे नवमीला नवचंडी नवचंडी यज्ञ हा दुपारी साडेबारापासून संपन्न होत असतो. या सगळ्या नऊ दिवसाच्या काळांमध्ये तिन्ही त्रिका सकाळ दुपार संध्याकाळ हे सप्तशतीचे पाठ होत असतात, अखंड पाठ चालत असतात सप्तशतीचे. आणि मग त्याची परिणिती नवचंडीच्या यज्ञामध्ये होऊन नवमीला पूर्णाहुतीने तिथे हे नवरात्राची तशी समा समाप्ती होते. आणि मग दहाव्या दिवशी विजयादशमीला जी शेकडो वर्षांची परंपरा चालत आलेली आहे त्या परंपरेप्रमाणे अंबादेवी सीमोल्लंघनासाठी म्हणून पालखीमध्ये एकविरा देवीला घेऊन निघते.
सचिन महाराज.
हां, आता या काळांमध्ये परमपूज्य संत अच्युत महाराज आपल्या सर्वांना सुपरिचित आहेत. त्यांनी जवळजवळ गेल्या गत त्रेचाळीस वर्षांपासून अंबादेवीच्या नवरात्रामध्ये नऊही दिवस प्रवचनाची सेवा चालू केली होती. गत नऊ ते दहा वर्षापूर्वी अच्युत महाराजांनी ब्रह देह ठेवला, ब्रह्मलीन झाले आणि त्याच्यानंतर त्यांची सचिनदेव महाराजांची तेव्हापासून आजतापर्यंत तह हयात चालू आहे ती प्रवचनमाला.